नमस्कार, मी राणी कडला. The news प्लसच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात सविस्तर बातमी.
असं असेल तर मूड चांगला, तसं नसेल तर मूड खराब अशी परिस्थिती सध्या दिसून येते. तुलना करण्याच्या मनाच्या स्वभावामुळं तसं घडतं. त्यामुळं बाहेरील दुःख देणाऱ्या घटना आत घ्यायच्या नाहीत. आपण आपल्या मूडचे स्वतः मालक बना, असं आवाहन विचार नियमनचे रचनाकार सरश्रींनी केलं. पुण्याच्या मनन आश्रमामध्ये तेजज्ञान फाउंडेशनचे संस्थापक सरश्री यांचं प्रजासत्ताक दिनी जानबुजकर मूड अच्छा कैसे करे या विषयावर मौलिक मार्गदर्शन झालं. यावेळी ते बोलत होते.
Serotonin, mood management, memory management, pain management. बीमारियां खत्म होती है, बड़ी से बड़ी बीमारियां भी जिन लोगों ने काम किया है इन बातों पर मुक्ति पाई है। तो शुरुआत ही हमने की ब्रेन से. सुबह घोड़े दौड़ते कैसे शुरू करना है, होश नियम के साथ. आपको पुस्तक दिखाया गया, अनावरण हुआ, होश नियम. जो लोग होश से जीवन का है, क्योंकि न्यूज में क्या देख रहे हैं, यहाँ ये हो रहा है, वहां वो हो रहा है, वर्ल्ड वार की तैयारी चल रही है, कितनी बातें, क्राइम पेट्रोल, ऐसे
प्रारंभी सरश्री यांच्या हस्ते होश नियम या पुस्तकाचं अनावरण करण्यात आलं. सरश्री पुढे म्हणाले की माणूस मायेच्या जगात अडकून अनेक वेळा दुःखी राहतो आणि दुःखात दुःखी गीत गात परत मूड खराब करून घेत असतो. मूडवर मास्टरी मिळवायची असेल तर मेरा मूड मेरी मुठ्ठी में असं बोलणं सुरू करा, असं आवाहन त्यांनी केलं. आजच्या युवा पिढीनं लिखाण नियमबरोबर होश नियमचा अभ्यास करणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं.
डोपामिन रिलीज होता है. जब आप इंटरटेनमेंट करते हैं डोपामिन रिलीज होता है, आपको अच्छा लगता है. इसलिए तो लोग रोल करते ही जाते हैं, करते ही जाते हैं, क्यों डोपामिन रिलीज होता है. तो आपको अपने अंदर ऐसा होश लाना है जिसके पीछे अंडरस्टैंडिंग है. उसके बाद में जो बातें आपको बताई जा रही हैं वे आसान हो जाएंगी, क्योंकि ये प्रोग्रामिंग आपको नए सिरे से करनी है, ब्रेन के अंदर नए विचार.
कोणत्याही घटनेमध्ये, विशेष करून दुःख देणाऱ्या घटनेमध्ये ना अच्छा ना बुरा हे बोलणं सुरू करावं. त्यामुळं तुलना करणाऱ्या मनाला पंक्चर करता येतं. ध्यानामुळं हे शक्य होतं. त्यासाठी प्रेम, आनंद, मौन याचा स्वीकार करण्याचं सरश्रींनी आवाहन केलं. ध्यानाचं चॅलेंज घ्या, तसंच रील्स न पाहण्याचं चॅलेंज घ्या आणि प्रत्येक कार्यामध्ये मौलिकता आणा. अशा प्रकारे तुलना करणाऱ्या, जज करणाऱ्या मनाला सकारात्मक विचारानं संपवून टाका आणि प्रत्येकाचं जीवन श्रवण, सेवा, भक्तीनं समृद्ध कसं बनवता येईल यावर मनन करण्याचं सरश्रींनी आवाहन केलं. नकारात्मक घटना स्वीकारत त्याला यशाची शिडी कशी बनवायची हे त्यांनी विविध मार्मिक उदाहरणातून पटवून दिलं. या कार्यक्रमास भारतातील विविध राज्यातून मोठ्या संख्येनं नागरिकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तेजज्ञान फाउंडेशनच्या विश्वस्त तेज विद्या यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.